ठाणे महानगरपालिका हद्दीत भटक्या श्वानांची संख्या वाढत आहे. या श्वानांची देखभाल आणि काळजी घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. या आदेशाचे पालन ठाणे महानगरपालिकेकडून होत नाही. या आदेशाचे पालन करण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील प्राणीप्रेमींनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये प्रधान यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात तरतूद करावी अशी मागणी केली आहे. त्यावर राव यांनी प्राणीप्रेमींनी केलेल्या मागण्यांबाबत अनुकूलता दर्शवून लवकरच निर्बीजीकरण केंद्र सुरू करण्याचं आश्वासन दिलं आहे. ठाणे शहरात भटक्या श्वानांचा प्रश्न गंभीर झाला आहे. या श्वानांची स्थानिक स्वराज्य संस्थांनी योग्य व्यवस्था करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याने भटक्या श्वानांचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. याबाबत ही भेट घेऊन आयुक्तांशी चर्चा देखील करण्यात आलेली आहे. या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना मनोज प्रधान यांनी म्हटलंय, ठाणे शहरात निर्बीजीकरणासाठी भटक्या श्वानांना पकडून नेण्यात येत आहे. मात्र हे श्वान परत आणून सोडले जात नाहीत. त्यामुळे या श्वानांचं काय होत आहे याबाबत कोणत्याही प्रकारची स्पष्टता देण्यात येत नाहीये. वागळे इस्टेट भागात एक श्वान निर्बीजीकरण केंद्र आहे, मात्र त्याची क्षमता अत्यल्प आहे. गर्दीच्या ठिकाणी असलेले भटके श्वान पकडून ते निवारा केंद्रात ठेवावेत असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. मात्र ठाणे महानगरपालिकेनेच असे केंद्र उभारलेले नाही. भटक्या श्वानांसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार फीडिंग सेंटर्स उभारले नाहीत. भटक्या प्राण्यांसाठी ठाणे महानगरपालिकेचे स्वतंत्र आरोग्य केंद्र देखील नाही. नसबंदीचे प्रमाण वाढवले जात नसल्याने भटक्या श्वानांची संख्याही आटोक्यात येत नाही. तसेच श्वानांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्यात आलेली असली तरी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंतच हे स्मशान उघडे असल्याने अचानक एखादा श्वान दगावल्यास थेट जोगेश्वरी गाठावी लागत आहे.
2 दिवसापूर्वी आम्ही आयुक्तांना, आम्ही सगळे प्राणीप्रेमी आहोत, आम्ही आयुक्तांची वेळ मागितली होती. त्यांनी आज 1 तास आम्हाला नमूद केला होता आणि आम्ही येणार म्हणून त्यांनी काल देखील डिपार्टमेंटच्या बाकी लोकांना बोलवून त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी समजून घेतल्या होत्या. आमच्यासमोर काही मुद्दे होते, त्यात प्रामुख्याने स्ट्रे डॉग्सच्या फीडिंगचा एक मुद्दा होता, सोसायटीच्या आतल्या कुत्र्यांचा फीडिंगचा एक मुद्दा होता. आमचं आयुक्तांना म्हणणं हे होतं की एक ABC centre आपल्याकडे वागळेला आहे, पण ते सेंटर अस्तित्वात असून नसल्यासारखं आहे, तिथे काम होत नाही. आम्हाला फेज वाईज स्ट्रेस जर कमी करायचे असतील तर त्याची नसबंदी कशी करायची आणि आज जर ती आपण सुरुवात प्रॉपरली केली तर एक 7-8 वर्षानंतर हा स्ट्रे डॉग्सचा विषय आपणहून संपेल, हे अशी आमची मानसिकता होती. ती चर्चा आयुक्तांबरोबर झालेली आहे. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि इनफॅक्ट प्रसाद साहेब जे हेल्थ डिपार्टमेंटचे इन्चार्ज आहेत त्यांनी सांगितलं की आयुक्तांनी 1 कोटी रुपये मंजूर करून ती ABC centre चांगल्या पद्धतीने कसं काम करेल त्याच्यावर काम सुरू होतं. दुसरं, सुप्रीम कोर्टचं जे एक जजमेंट आलेलं की हॉस्पिटल्स, रेल्वे स्टेशन्स, शाळेचे जिथे कंपाऊंडेड जागा आहेत तिथे स्ट्रे डॉग्स नसावे आणि त्यांना तिकडनं उचलून एका डेझिग्नेटेड जागी घेऊन जायला पाहिजे.